जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भक्तिसागर वाळवंट व पत्रा शेडची पाहणी. पंढरपूर येत्या कार्तिकी एकादशी वारी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भक्तिसागर चंद्रभागा वाळवंट आणि मंदिर समितीच्या पत्रा शेड परिसराची पाहणी केली. वारीत लाखो वारकरी सहभागी होत असल्याने भाविकांच्या सोयीसाठी शौचालय, पिण्याचे पाणी, स्वच्छता, आरोग्य व सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. दर्शन रांगेत पाण्याची व्यवस्था सुधारावी, शौचालयांची संख्या वाढवावी, वाळवंटातील खड्डे बुजवून स्वच्छता राखावी, तसेच अतिक्रमणे व अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करावी अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. या पाहणीत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढगळे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मुख्याधिकारी महेश रोकडे आदी अधिकारी उपस्थित होते.